स्मार्ट मीटर त्वरित बंद केलं पाहिजे वर्षा गायकवाड सगळ्यात जास्त महाग वीज अदानीची आहे याबाबत आज आम्ही निवेदन दिले आम्ही स्मार्ट मीटरच्या विरोधात देखील आमची मागणी मांडली स्मार्ट मीटरचं काम अदानीला का स्मार्ट मीटर त्वरित बंद केलं पाहिजे पैसे भरले नाहीत तर सर्वसामान्यांची वीज कापली जाते याच्या विरोधात आम्ही सभागृहात आणि संसदेत आवाज उठवणार आहोत आमच्या मोर्चाला अडवण्याचं काम अबाणींसाठी झालं आहे कार्यकर्त्यांना मारहाण झाली आहे त्यांना ताब्यात घेतलंय त्यांना सोडलं पाहिजे अशी विनंती पोलिसांना केली आहे आज जी जी वागणूक झाली ती दुर्दैवी होती पोलिसांचा काही दोष नाही त्यांच्या मागे अदृश्य शक्ती आहे ताब्यात घेतलेली आहे हे आंदोलन शांततेपणे करावं ही आमची सुरुवातीपासून भूमिका आहे काँग्रेसचं आंदोलन कधी हिंसक होत नाही काँग्रेस पक्ष आहे परंतु दुर्दैवाने आमच्या कार्यकर्त्यांना इथे येऊ दिलं गेलं नाही आमच्या गाड्या त्या ठिकाणी थांबवण्याचं काम झालं आणि ज्या तऱ्हेने आम्हाला आज वागणूक दिली गेली सर्वसामान्य मुंबईकर आमच्या भूमिकेची सहमत असेल धनधाडग्यांना लोकांना फायदा करणारं सरकार झालेलं आहे आणि सर्वसामान्यांचा आवाज आणि सर्वसामान्याचे पैसे हे लोकांच्याकडे देण्याचं काम या सरकारचं सुरू आहे <laughs> सरकार पण जाणार काम आणि सगळा भूडदर्द कोणाला तर मुंबईकरांच्या आणि सर्वसामान्य आणि गरीब माणसाला सगळ्यात भाग वी वीज कोणाची पर युनिट अदानींची आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे की गरिबांच्या खिशामध्ये हात घालून एक स्मार्ट मीटरच्या नावाखाली एक भूत निर्माण केले ते थोडी केले करून अडाणींना आदान म्हणून देणार आहेत का हा सुद्धा प्रश्न आम्ही त्यांना विचारला आम्ही त्यांना प्रश्न असा विचारला की स्मार्ट मीटरच्या नावाखाली हे जे कॉन्ट्रॅक्ट अडाणीला देण्याचं झालेले आहे कारण ते स्मार्ट मीटर संकल्पना का आली कारण त्यांचं म्हणणं असं होतं सर केंद्र सरकारचं की त्याच्यामध्ये तुमचे लॉसेस कमी असले पाहिजे आणि तुमची जी बिलाचं काम हे अदानीला दिलेलं आहे केलं पाहिजे तीस टक्के जे आहे ते वीज बिलामध्ये वाढ झालेली आहे तुम्ही जर सर्वसामान्य माणसाला विचार तर आज प्रश्न पडलेला आहे आज एक दिवस जर अडाणींच्या महिन्यामध्ये समजा जर बिल त्या ठिकाणी दिलं नाही तर लगेच त्या ठिकाणी पोलीस जातात आणि वीज काढण्याचं काम करतात आम्ही त्यांना तोही प्रश्न विचारला गरीब माणसाचा मध्यमवर्गीय माणसाचं प्रकार दहाच्या ऐवजी पंधरा तारखेला झाला तर तुम्ही त्याच दृष्टीने वीज काढण्याचं काम करता हा गरीब माणसासाठी अन्यायकारक आहे आणि म्हणून ही लढाई आम्ही मागे विरोधी पक्ष नेत्यांनी आणि वर्च्या हाऊसमध्ये आमच्या नेत्यांनी ने बोलण्याचं काम केलेलं आहे संसदेमध्ये सुद्धा आम्ही हा प्रश्न मांडणार बारा हजार रुपयाचा स्मार्ट मीटर कोणासाठी तयार केलेला आहे आणि हे सगळं वीज षडयंत्र जे तयार केलेलं आहे ते कोणासाठी केलेलं आहे ते एका अडाण्यासाठी करण्याचं काम झालेलं आहे आणि आमच्या मोर्चाला आज या ठिकाणी